छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. सर्व मराठा बंधू भगिनींचा आणि सर्वात मी प्रथम अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाचं नेटकं नियोजन करणाऱ्या सर्व या कार्यक्रमाच्या नियोजकांचं, संयोजकांचं आणि येणाऱ्या मान्यवरांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. 2 मिनिटं बोलत आहे. जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांनो, ही जी वेळ आलेली आहे एकदम मराठा समाजावर एक प्रकारचं संकट आहे असं समजा. कारण आजपर्यंत संकट का बोलतो मी, कारण संघटितपणा आपल्यामध्ये राहिला नाही, एकी राहिली नाही आणि त्यामुळे काय झालं की आपला समाज दिवसेंदिवस मागं पडत चाललेला आहे. आणि म्हणून संघटितपणा, एकत्रितपणा हा ज्या वेळेला येतो त्यावेळेला एखादं उद्दिष्ट, एखादं ध्येय आपण परिपूर्णपणानं पूर्ण करू शकतो. मराठा समाजाच्या विविध अडचणी आणि संकट भरपूर आहेत. तरुणांना रोजगार नाही आहे, नोकऱ्यांच्या समस्या मोठ्या प्रमाणात आहे, स्वयंरोजगारासाठी आर्थिक उपलब्धता होत नाही, आर्थिक समस्या मोठ्या आहेत. आणि या सर्व आणि इतर समस्या आपण घेऊन कधीतरी लढणार आहोत की नाही हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. मग लढायचं म्हटलं तर एकत्र येणं गरजेचं आहे. आपण एकत्र येत नाही, आपण काय करतो, तू पुढे जा, मी पुढे जा, तू मागणं येतो, मी मागणं येतो, अशामध्ये काय झालं की समाज जो आहे तो काय झालेला आहे, स्तब्ध झालेला आहे. आणि या स्तब्ध झालेल्या समाजाला जाग करण्याचं काम, समाजाला उठवण्याचं काम आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सर्व संयोजक मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळं या संयोजक मंडळींचं मी पुन्हा अभिनंदन करतो. येणारा काळ आपल्यासाठी संकटाचा आणि अडचणीचा जरी असला तरी मराठा म्हणून, क्षत्रिय म्हणून आजपर्यंत आपण आपली भूमिका कायम सातत्यानं लढवय्याची भूमिका राहिलेली आहे. तुमच्यातला लढवय्यापणा जागा करावा लागेल आणि लढवय्यापणा जागा करून आपल्या समस्या विविध व्यासपीठावर, विविध राजकीय ठिकाणी किंवा सत्ता केंद्रा ठिकाणी किंवा शासनाच्या दरबारी मांडल्या पाहिजेत. व्यथा आणि कथा जोपर्यंत आपण पुढे जाऊन मांडत नाही तोपर्यंत त्याची दाद कोण घेत नाही. म्हणून समस्त मराठा समाजाला माझी एक विनंती आहे, आज जसे तुम्ही एकत्रित आलात, याच्यापूर्वी माझे मित्र विनोद साळुंकेंनी सांगितलं की मराठा आरक्षणाच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र आलो, असंच आपण सर्वांनी मिळून आज जसं एकत्र आलो आहे अशाच पद्धतीचे भविष्य काळामध्ये विविध कार्यक्रम आपण घेत जाऊन संघटितपणा निर्माण करूया आणि एकत्र आलेला मराठा समाज, संघटित आलेला मराठा समाज भविष्य काळामध्ये एक धगधगती मशाल म्हणून काम करेल एवढा विश्वास मला तुमच्या सर्वांच्यावर आहे. पुन्हा एकदा सर्व मराठा बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो आणि संयोजकांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. आणि इथून पुढे पुढे होणाऱ्या सर्व कार्यक्रमांना आपण असेच संघटित राहूया, संघटित राहूया, संघर्ष करूया, एकी टिकून ठेवूया आणि समाजाच्या व्यथा आणि कथा, अडचणी, संकट आपल्या शासन दरबारी मांडूया आणि आपण हा लढा जिंकूया, एवढंच या ठिकाणी मनोगत व्यक्त व्यक्त करतो. बोलायची संधी दिल्याबद्दल, मला खूप बोलायचं असतं पण पुन्हा कधीतरी बोलीन. बोलायची संधी दिल्याबद्दल संयोजकांचा पुन्हा एकदा आभार आणि मराठी महिला आणि बांधवांचं पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.